ये कुछ तो मिला मेरे को इधर इंटरेस्टिंग. संडास म्हणतो आपण, ह्यांची तर म्हणतात टंडास. आणि आल्यानंतर त्यांनी असं हारबीर घालून मस्त जंगी स्वागत केलेलं आहे. मध्ये गेल्यानंतर इकडे मस्तपैकी स्विमिंग पूल आहे. या स्विमिंग पूलमध्ये मी उद्या सकाळी उठणार आणि आंघोळ करणार, ह्याच्यातच पडणार. इकडं मग जाऊन थोडं वेळ बसणार, मग इकडं असं असं येणार. आंघोळीचा सेक्शन आहे ना तो एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे की विचारूच नका. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघून त्याच्या डबल प्रेमात पडता. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर फायनली मी आलेलो आहे एका इंटरनॅशनल ट्रिपला, जसं मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आणि तो ब्लॉग मे बी पडला पण नसेल, ठीक आहे, काय हरकत नाही आहे. सो थोडेसे चेंजेस झाले. आता मी कुठं चाललो, काय चाललं, सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. सो चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला.
To Bangkok Suvarnabhumi. Thank you for waiting. All remaining customers.
पहिली माझी इंटरनॅशनल ट्रिप आहे जिथं मी सोलो चाललो आहे. फुल बॅग वगैरे, इथं कॅमेरा ठेवला, इथं माईक आहे आपला आणि सगळ्या गोष्टी अशा भारी झालेल्या आहेत. अकरा साडे अकरा वाजता आत्ता फ्लाईट आहे, फ्लाईटमध्ये आता बसणार आहे. बाहेर जोरदार पाऊस आहे, थांबा तुम्हाला सगळं दाखवतो बाहेरचं. ओ my God, खूपच मोठं विमान आहे आमचं. विमान बघा काहीच विमान.
Barangan peribadi sepanjang masa. Berhati-hati semasa membuka ruang penyimpanan di atas. Merokok dan penggunaan rokok elektronik dilarang sama sekali. Mengecas alat tersebut juga tidak dibenarkan. Penggunaan peralatan elektronik tidak dibenarkan semasa demonstrasi keselamatan.
T V मस्तपैकी इथं.
Anda juga diingatkan supaya peka kepada semua.
त्या पद्धतीचं जेवण भेटलंय मला. चिकन बिल ॲड करते, चिकनची भाजी इथं, इकडं राजमा आहे, मध्ये भात आहे आणि इकडं खीर आहे, इथं काहीतरी होतं. सो ठीक आहे, ओके ओके जेवण मला तर नाही आवडलं, पण पोट भरवायचं म्हणून खावायला. बिलला मी पैसे घालवलेत पण एकदम थर्ड क्लास, एकदम ॲक घाणेरडे, काय एवढं काही खास टेस्ट बिस्ट नाही आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस फ्लाईटमध्ये कधीच खाऊ नका. फ्लाईटमध्ये चढायच्या आधी लय खाऊन जावं, पण असं इन बिटवीन मागू नका, लय बेकार लागते जेवण. चिकनचंच मागवलं मी, पण ठीक आहे, तरी पण बेकार लागते. Leg piece.
मित्रांनो, आत्ता मी पोहोचलेलो आहे मलेशियाच्या एअरपोर्टला. म्हणजे काय म्हणतात, सोलो ट्रिप असते ना, त्याचा एक वेगळाच काहीतरी अनुभव असतो, कारण डेंजर विषय असतो, कुठं जायचं काय जायचं काय माहीत नसतं. आणि पहिलीच इंटरनॅशनल ट्रिप होती. बाकीची जर ह्याच्या आधी मी इंटरनॅशनल ट्रिप केली असती आणि सोलो ट्रिपला गेला असतं तर एवढ्या डिफिकल्टीज आल्या नसत्या. बट आत्ता सीन असा आहे की मी आता मलेशियामध्ये पोहोचलो आहे आणि इथल्या एअरपोर्टला मला हे करायचं, काय म्हणतात त्याला, बॅग्स कलेक्ट करायच्यात आणि कनेक्टिंग फ्लाईट आहे. आता इथं सगळं तसल्या त्यांच्या चायनीज भाषेत सगळं लिहिलेलं आहे. फोन ओपन करून ते ट्रान्सलेट करून बघावं लागतं. आणि इथलं तुम्हाला एअरपोर्ट दाखवतो कसं आहे. काइंड ऑफ असं एअरपोर्ट आहे इकडचं सगळं असं. आणि इकडं बघा, इकडं सगळे पलीकडे विमानं वगैरे. सो आता सकाळचे सहा वाजले आणि सहा वाजता मी इथं पोचलेलो आहे. इथली फ्लाईट झाल्यानंतर आत्ता माझी पुढची फ्लाईट आहे बारा वाजता. तर तोपर्यंत मला सातच जवळपास जरा टाईमपास करायचा. आता जरा फ्रेश वगैरे होतो, तोंड वगैरे धुतो, मग जरा खाऊन वगैरे मग साडे अकराला माझा डिपार्चर टाईम आहे. इथं बघा सगळे चायनीज बिनीज लोक आहेत, फ्रॉम चांदनी चौक टू चायना.
तू समझा ना? जी. आ, चल.
त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. जसं आपल्या इकडं टॉयलेट, टॉयलेटला आपल्या इकडं कसं म्हणतात मराठी भाषेमध्ये संडास, तसं ह्यांची तर काय म्हणतात माहिती आहे का, फक्त एसच्या जागी टी टाकले यांनी, संडास म्हणतो आपण, ह्यांची तर म्हणतात टंडास.
Oh my God! Wow!
काय नाही, म्हणजे जवळपास सगळं सेमच आहे, फक्त ह्यांनी थोडंच बदललं स्पेलिंगमध्ये, एसच्या जागी टी केलेलं आहे. काय कुठून वाकडं तिकडं सगळं. आता सीन असं झालं की आपली कनेक्टिंग फ्लाईट आहे, तर पहिल्या फ्लाईटमध्ये उतरल्यानंतर माझं लगेज घ्यायचं आहे मला. तर उतरवलं आम्हाला एका ठिकाणी, आता लगेज घ्यायला चाललो मी एका ठिकाणी, सुधरणा मला कुठं जायचं आहे आणि कोणी तर ओळखीचं असं दिसेना पण की त्याला जाऊन विचारावं की बाबा कुठं जाऊ मी, उगाच फिरत बसलोय, लगेज सापडून काय होईना.
Five hours later.
आणि फजिती अशी झालेली आहे मित्रांनो की मला नाही का माझं लगेज सापडत नव्हतं कुठं घ्यायचं. तर एका ठिकाणून मला दुसऱ्या ठिकाणी आणण्यात आलं बसमध्ये घालून, आणि लय लांब आलो मी इकडं, म्हणजे एअरपोर्टलाच होतो. आणि इकडं आल्यानंतर मला असं कळालं की एका लाईनला थांबलो मी, पासपोर्टच्या लाईनला, इमिग्रेशनवाल्या. तिथे गेलो तो म्हटलं इथं नाही तुझं काय काम, मला हाकलून लावलं त्यांनी तिथून, म्हणजे इज्जतीत हाकललं असं नाही एवढं. सीन असं झालं की तिथून दुसरीकडे हाकललं, मग मी जरा डेअरिंग केली आणि तिथं जरा त्यांच्यासोबत बोललो की असं सीन आहे तर काय करू. तर त्यांनी म्हणले पुढची फ्लाईट कितीची तुमची, त्यांना तिकीट दाखवलं, तुम्ही डायरेक्ट तिथं जावं म्हटले. तिथं गेलो, माझी फ्लाईट आहे बारा वाजताची, आता वाजले सकाळचे सात, पाच तास आहेत माझ्याकडे, आता काय करायचं. मग मी आता एअरपोर्ट फिरत बसलो आणि मला माझ्या बॅगचं टेन्शन होतं. ते परत जाऊन त्यांना विचारलं माझं लगेज कुठे तुम्ही सांगा आधी. मग ते म्हटले की तुमचं लगेज आहे ना डायरेक्ट त्या फ्लाईटमध्ये ट्रान्सफर केलं जाणार आहे, म्हणलं बघा नक्की का शंभर टक्के माझं लय कपडे आहेत, आत्ता शॉपिंग केली आहे मी लय मोठी, हरवलं तर बघा. सो कन्फर्म झालं आणि ते आता डायरेक्ट तिकडच्या इकडे जाणार आहे. ह्या बॅक साईडला बघा असलं भारी व्ह्यू आहे. हे आहे मलेशियाचं एअरपोर्ट, सुंदर असं मनाला भिडणारं भलं मोठं. अहो इकडं विमानं दिसली का? काम पच्चीस. तर मलेशियामध्ये आत्ता मी थांबलो होतो कनेक्टिंग फ्लाईटसाठी आणि जवळपास दोन तीन तासाचा ब्रेक होता आणि मला भूक पण लागली होती, तर म्हणलं काहीतरी खावं, तर स्टारबक्सची कॉफी घेतलेली. आणि त्यापूर्वी माझ्याकडे <clears throat> currency नव्हती, मलेशियाची आर एम करन्सी असती ती वेगळी नाही का, म्हणजे ती माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हती आणि ती करून घ्यायची पण गरज नव्हती कारण इथं थांबणारच नाही आहे मी. सो मग माझ्याकडं वीस डॉलर होते यू एसचे, सो मी त्यांना कन्वर्ट केले. मग मला काहीतरी seventy three R M currency भेटली, त्याच्यापैकी वीस रुपयाचं म्हणजे वीस आर एममध्ये हे एवढं भेटलेलं आहे. आणि बाकीची करन्सी थांबा तुम्हाला दाखवतो कशी दिसते. हा बघा, ही आहे एक रुपयाची नोट आणि ही खालची आहे ना ही आहे पन्नास रुपयाची नोट, पन्नास रुपयाची. आणि ह्यांच्याकडे नाही का आपले कसे पैसे असतात ना बारा पॉईंट तीस पैसे, तर ह्यांच्याकडे पैसे पण येतात अजून नाही का, त्याचे कॉईन्स आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा दिस वन, हे पैसे. आता माझं टार्गेट आहे की माझ्या फ्लाईटला अजून अर्धा तास बाकी आहे, तर तोपर्यंत एवढे राहिलेले पैसे उडवायचे आहेत मला, कारण हे पैसे घेऊन मी पुढं नाही जाऊ शकत आणि इथंच सगळे संपवावे लागतील, कारण रिटर्नची फ्लाईट पण माझी आता इथून नाही आहे, बँगलोरला आहे, त्यामुळं जे काय आहे ते सगळं इथंच संपवायचं. गावाकडे कसं एखाद्याला हाक मारतो आणि कोणाचं नाव नसेल काय नसेल त्याला कसं म्हणतं, हे पिंट्या इकडे, हे पिंट्या तिकडे, असं वाला असतं आपल्या इकडं. पण पिंट्या म्हणजे मलेशियामध्ये काय माहिती आहे तुम्हाला? हे बघा, पिंट्याचा अर्थ आहे गेट. तुम्ही जर म्हणत असाल पिंट्या पिंट्या तर ते आपल्या गावाकडे पिंट्या, मलेशियामध्ये येऊन पिंट्या म्हणसाल तर तुम्हाला एखाद्या गेटवर सोडून येतात लोकं. तर पिंट्याचा अर्थ इकडं गेट होतो. आणि मित्रांनो यावेळेस आपलं नशीब खूपच भारी, कारण तुमच्या भावाला भेटली आहे विंडो सीट आणि ते पण डायरेक्ट पंखावरच बसलोय म्हणायचं मी. साईडला बघू शकता माझ्या खालूनच असा पंख पलीकडे गेलेला आहे. आता वर गेल्यानंतर तुमचा भाऊ तुम्हाला दाखवेल की कसं दिसतं वरून ढगात गेल्यानंतर. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, पण आता थोडी इंटरनॅशनल ट्रिप आहे, थोडं स्पेसमधून फिरणार आहे आम्ही, त्यामुळं दाखवतो तुम्हाला. थोडंसं वर जाऊ द्या वाईच. आता मी आलो आहे ढगात, डायरेक्ट ढगात म्हणजे कुठे थांबवतो तुम्हाला दाखवतो बघा.
कसं आहे, झापूक झुपूक झापूक झुपूक. काय विषय गोल गोल. इथंच माझ्या शेजारी पंख आहे, म्हटलं ना पंखावर बसलोय मी. हा काय नाही, पहिल्या दिवसाचा ब्लॉग आहे तर तुम्हाला फक्त एवढंच बघायला भेटणार आहे की कुठून कुठं चाललोय मी. आता मी मलेशियाहून इंडोनेशियाला आलेलो आहे आणि इकडच्या एअरपोर्टला आलेलो आहे. इथून इकडचं एअरपोर्ट जरा बारीक आहे पण सुंदर आहे ना काइंड ऑफ. आणि इथून आता माझ्यासाठी कोणतरी थांबलं असणार आहे. हां, सो आता लगेज घ्यायचं इथून मला, ते घेतल्यानंतर बाहेर जायचं, मग कुठंतरी कॅब थांबली असेल माझ्यासाठी, त्यात बसून जायचं आहे. मस्त इकडचं बारीक आहे मग सुंदर आहे. अजून एक गोष्ट अशी की आपल्या इथे नाही का जेवढे वाजलेत ना त्यापेक्षा दोन तास हे पुढे. आता इथं वाजलेत चार, तर आपल्या इथं वाजले असतील दीड दीड हां एक ते दीड. असं झालं की विमानात मी बसलो, माझ्या गाड्या हातात घड्याळ होतं नाही का, बारा वाजता बसलो, ते फ्लाईट पोहोचणार होती सात वाजता सकाळी, ठीक आहे. तर मी सात वाजता इथं फ्लाईट म्हणजे म्हणजे पोचले, मी माझं घड्याळ चेक केलं तर घड्याळात किती वाजले असतील, फक्त पाच. सो I was like की पाच तासात प्रवास झाला. आणि नंतर मी पुढे गेलो, म्हणलं अरे फोनमध्ये जर सात दाखवतोय, घड्याळात पाच. मग मला कळालं की विषय झाला आहे आणि इकडचा टाईम जरा पुढे असल्यामुळे बरोबर नियोजन झालेलं आहे. सो दोन अडीच तासाचा फरक आहे इंडियातल्या टाईममध्ये आणि आपल्या टाईममध्ये. टेम्परेचर तर सगळं इथं सेमच आहे. आता बघू काय काय डिफिकल्टीज येतात, कसं कसं होतं आहे. ये कुछ तो मिला मेरे को इधर इंटरेस्टिंग, इधर भी है कुछ तो. ये पूरा है इंडोनेशिया का एअरपोर्ट. आणि आल्यानंतरच असली मला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली. चा म्हणजे तो जो ड्रायव्हर होता ना तो बराच वेळ झाला थांबला होता, दोन तीन तास येत आमची वाट बघत. ते विजा काढायची प्रोसेस, परत सायबर क्राईमचं वगैरे काय काय बरंच होतं, त्यामध्ये बराच टाईम गेला. आणि आल्यानंतर त्यांनी असं हारबीर घालून मस्त जंगी स्वागत केलेलं आहे. आणि तो आता गाडी आणायला गेला आहे. इथून आता मी जाणार आहे हॉटेलवर, तिकडे थांबेल आणि तिकडे then बघूयात आता पुढचं काय काय प्लॅनिंग आहे. पण लय भारी वाटलं हार घातला. तर माझं जिथं हॉटेल होतं तिथं काहीतरी आज इकडे इंडोनेशियामध्ये नाही का काहीतरी फेस्टिवल आहे, हिंदू लोकांचा काहीतरी लय मोठा फेस्टिवल आहे. तर त्यांचं थोडं मिसकम्युनिकेशन झालं आणि माझ्या हॉटेलची जी बुकिंग होती दुसऱ्या हॉटेलची होती, तिथली त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी दिली. तर आता मग मी त्यांच्यावरच ब्लेम केलं की असं कसं काय करू शकता हे. तर त्यांनी मला दुसरी रूम दिली कॉम्प्लिमेंटरीमध्ये नाही का, तर ती दुसऱ्या हॉटेलला दिली. आता तुम्हाला रूम दाखवतो, एवढी भारी रूम आहे. आणि इथलं जरा टेम्परेचर जरा इंडियापेक्षा गरम आहे, त्यामुळे मला जरा स्वेटिंग होती. तुम्हाला रूम दाखवतो, असली जर भारी रूम आहे ना, हे बघायचं हा एंट्रन्स बरं का, म्हणजे मी स्वीट रूमच घेतली होती ना, तर आता तुम्हाला दाखवतो. असली भारी ना, म्हणजे नेक्स्ट लेवल. तुम्ही रूम बघूनच रूमच्या प्रेमात पडाच ना, एवढी भारी रूम आहे ॲक्च्युअलमध्ये. म्हणजे मला असं झालं की बरं झालं की त्यांच्याकडून बुकिंग चुकली तिकडची आणि मला अशी रूम भेटली. हे बघा हा एंट्रन्स आणि आतमध्ये गेल्यानंतर इकडे मस्तपैकी स्विमिंग पूल आहे. या स्विमिंग पूलमध्ये मी उद्या सकाळी उठणार आणि आंघोळ करणार, ह्याच्यातच पडणार, इकडं मग जाऊन थोडं वेळ बसणार, मग इकडं असं असं येणार, इकडं मी टी व्ही लावणार, इथं मी बसणार, इथं पण बसणार, इथं मी काहीतरी करणार जे की काहीच उपयोगाचं नाही आहे माझ्या, बट स्टील ठीक आहे. इकडं आतून बघा इंटेरियर एवढं भारी आहे, एवढं भारी. आणि इकडं मला झोपायची रूम दाखवतो, मी बॅग पण ठेवली नाही अजून. हे बघू शकता, असं एकंदरीत सुंदर असं हे काहीतरी आहे इथं, ते माहीत नाही काय मला, बट काहीतरी सुंदर दिसतंय असं. एकंदरीत इकडची माझी रूम आहे इथं झोपायला. इथे हा मी जो की पूर्ण टॅन झालोय आणि घामाने पण वल्ला झालेलो आहे. आणि इकडं ठेवायचं वगैरे सगळं. आणि सगळ्यात भारी गोष्ट सगळ्यात भारी गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथला जे आंघोळीचा सेक्शन आहे ना तो एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे की विचारूच नका. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघून त्याच्या डबल प्रेमात पडसाल. असं इकडं आंघोळीचं इकडं टॉयलेट, इकडे ते शॉवर आणि टब बघा, टब इकडे मी आणि इकडे असा सुंदर असा टब आणि इथे एवढं सगळं आहे आणि इथं मी. आता मला कळत नाही आहे, हा टब आहे ठीक आहे, ह्यांनी ऑलरेडी दुसऱ्यांची रूम होती ती मला दिली. ह्या टबमध्ये एवढ्या पाकळ्या टाकल्यात बरं का. मी आलोय बोंबलत एकटा, आता मला कळत नाही त्या टबमध्ये काय करू मी एकटा, काय करू म्हणजे. इथं आता मला ॲक्च्युअलमध्ये एवढा मोठा विला आहे, माझी रूम होती स्वीट रूमच होती पण ती दुसरी होती जरा नाही का, ही त्यांनी वेगळी दिली मला. मला असं झालं की एवढ्या मोठ्या विलामध्ये मी एकटा रात्रीचं कसं सर्वाईव्ह करू. तरी पण माझ्या मम्मीने हनुमान चालीसा थोडं देवीचं हळदी कुंकू दिलं आहे माझ्यासोबत, त्यामुळे थोडं मला सेफ वाटतंय. उगाच रात्रीचा भूता त्याचा काही विषय नको व्हायला, फक्त एवढीच अपेक्षा करतो मी. आणि आजचा जवळपास मी गेले मागचे किती पंधरा वीस तास झालं तर मी ट्रॅव्हलिंग करतोय कंटिन्यू, सो खूप जास्त दमलो आहे. तर आज जेवायला पण मी इथंच ऑर्डर करेल, काय बाहेर वगैरे जाणार नाही आहे. तर आजचा दिवस मी इथेच एंड करतोय. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इंडोनेशियामध्ये काय अजून फिरण्यासारखं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आपला डे वन होता, तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्याच्या ॲक्टिव्हिटीज सगळ्या दाखवतो, जे मी बाहेर खूप सारे एक्सप्लोर कर एक्सप्लोर करणार आहे. सो भेटतो आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.